आरती काय बनवताय आज?
व्हेज बिर्याणी.
तयारी चालली आहे ना? भाज्या काय काय आहेत सांग आम्हाला.
फ्लावर, गाजर, शिमला मिरची, कोथिंबीर, बटाटे, काकडी, मटार, टोमॅटो.
किती किलो तांदूळ वापरणार एवढं सगळं आणलं ते?
तीन किलो.
सगळ्या भाज्या धुवून घेतोय ना?
हा,
खाली बस की. कोण का नाही भाज्या धुवून घेतोय?
ती बोलते ना.
मला पाणी उकून देत नाही तुम्ही, थांबा.
काकडी काय रायता बनवायला.
रायता बनवायला बिर्याणी सोबत. हो काय, आपल्याकडे आला ना विकायला. चांगली टोमॅटो धुवा, भरपूर बायका आहेत ना खायला.
हा.
चोळ चांगली.
म्हणा नाही मला.
याचा भरभरीत ठेचा करून घेतोय बिर्याणीसाठी.
भाज्यांना लावायला आहे ना मॅरिनेशनसाठी. काय करते शीतल?
कांदा शेकून घेते, तळून घेते कांदा तळून
बिर्याणीमध्ये वर टाकायला आहे ना?
वरून टाकायला.
तांदूळ भिजवून घेतलाय शिजवण्यासाठी.
हो,
अर्धा किलो फ्लावर घेतलाय, अर्धा किलो बटाटे घेतले, एक किलो टोमॅटो घेतले, तीन किलो कांदे घेतलेत, अर्धे तळून घेतलेत. भाज्यांना मसाला लावून त्याच्यात टाकायला आणि अर्धे भाजी ह्याच्यासाठी घेतलेत फोडणीसाठी, आणि एक किलो मटार घेतलाय. भात शिजवण्यासाठी पाणी पाण्याला उकळी आले. आता त्याच्यात अख्खे मसाले टाकून घ्यायचे. दालचीन,
बोल काय टाकशील तेवढा.
वेलची,
तेजपत्ता.
मोठी वेलची, तेजपत्ता, मिरी, लवंग,
शिल्पा किती किती टाकलंस? मिऱ्या किती टाकल्यास?
तरी पंचवीस तीस असतील. लवंग दहा पंधरा, मिरी पंचवीस तीस आणि वेलची पाच सहा,
हिरवी मिरची पाच सहा
हिरवी वेलची पाच सहा, मोठी वेलची तीन चार.
आणि मोठी वेलची.
मीठ टाकून घ्यायचं त्याच्यात. थोडंसं तेल, असंच करते थोडंसं तेल,
हा, म्हणजे तांदूळ चिकटत नाहीत एकमेकांना.
चिकटत नाही. तर तांदूळ टाकून घ्यायचे.
ऐंशी टक्के तांदूळ शिजवून घेतलेत आपण. आता ते चाळणीमध्ये काढायचे मोकळे होण्यासाठी.
आता आपण दही घेतले घेतलंय. तिखट हे टाकायचं, मीठ टाकायचं, बिर्याणीचा मसाला, जिरा पावडर, हळद, धना पावडर, बेडगी मिरचीचं तिखट.
मिरची, लसूण पेस्ट.
आता बटाटे टाकून घेतलेत. आता मटार टाकले. फ्लावर आणि शिमला मिरची दोन्ही एकत्र, गाजर
आणि परत
आणि फरसबी, थोडे टोमॅटो पण टाकलेत. जो तळून कांदा घेतलाय तो पण थोडा एकजीव करण्यासाठी भाज्यांमध्ये मिक्स केला, एकत्र केलेला आहे.
आता फोडणी द्यायला आपण त्यात तेल टाकलंय.
तेल तापलंय, आता अख्खे मसाले टाकते. तेजपत्ता, लवंग, काली मिरी,
दालचिनी,
दालचीन, वेलची, वेलची मोठी वेलची आणि जिरं.
मोठी वेलची.
बारीक चिरलेला कांदा टाकते.
हा मिक्सरचा भांडा पण धुवून टाकते. पाण्याचा तांब्या काही इथं होता
लाल झाला तर टोमॅटो टाकायचा त्याच्यात. मसाला लावलेल्या भाज्या सगळ्या त्यात टाकून शिजवून घ्यायच्या.
भाजी झाली आता. आता भात टाकून घ्यायचं त्याच्यात.
भाज्या ऐंशी टक्के शिजवून घेतल्यात
ऐंशी टक्के शिजवून घेतले, भात अर्धवट शिजवून घेतलेला आहे.
आणि भात पण आपला अर्धवट शिजवून घेतलेला.
तर टाकून घ्यायचं. कसुरी मेथी, कांदा तळून घेतलेला कांदा, कोथिंबीर, वरनं तूप सोडायचं आणि झाकण मारायचं. वजन ठेवायचं म्हणजे वाफ बाहेर निघणार नाही.
आता आपण कोशिंबीर तयार करत आहोत. त्यासाठी आपण घेतलंय दही, काकडी, कांदा आणि टोमॅटो.
मीठ टाका, मीठ नाही तर विसराल मीठ. आता बारीक मीठ.
आता कोशिंबीमध्ये आपण मीठ टाकून घ्यायचं. मगाशी टाकलं नाही कारण त्याला पाणी सुटतो, म्हणून आता जेवताना टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं.
तयार झाले, आता काढून घ्यायची चुलीवरनं.
हे काढायचं
आता ती गेली. पापड
मी एवढी बाबूनच बोलून
चला घ्या. माझा पाचवा घास चाललाय. हो दिले.
खाऊन बघा. शीतल खाल्लाच घास? चांगली झाले?
मस्त झाले,
ए, मीठ बरोबर पडले की खाऊन बघा.
बरोबर झाले.
बरोबर आहे काय? पापड शीतलने दिलेले आहेत, त्याच्याबद्दल धन्यवाद तिचे. खाल्लेस आहे मग रायता?